तुम्ही इथे पाहू शकता या खताच्या वापरामुळे माझ्या या जास्वंदच्या झाडावरती भरपूर अशा कळ्या ह्या लागलेल्या आहेत. एका एका फांदीवरती अगदी गुच्छामध्ये कळ्या ह्या आलेल्या आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. जास्वंदच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी त्याला भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या जास्वंदच्या झाडाची चांगली वाढ होऊन अशा भरगच्च कळ्या आणि फुले येण्यासाठी या झाडाला वेळोवेळी वेगवेगळी अदलून बदलून खते देणे हे आवश्यक असते, कारण जास्वंद हे वर्षभर भरपूर अशी फुले देत राहते आणि अशा भरपूर कळ्या फुले झाडावरती जेव्हा लागतात तेव्हा त्यांना दर 8 ते 10 दिवसातून एकदा ही खते देणे हे आवश्यक असते. तरच लागलेल्या ह्या ज्या कळ्या आहेत त्या मोठ्या आकाराच्या होऊन फुले देखील ही लवकर उमलतात. जास्वंदच्या झाडाला फुले येण्यासाठी जसे खते देणे आवश्यक असते तसेच या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे देखील तितकेच महत्त्वाचे असते. त्यामुळे या झाडाला दिवसभरामध्ये एक 4 ते 5 तास एवढे तरी ऊन हे मिळायलाच हवे. त्यानंतर महिन्यातून एकदा कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत द्यावे, म्हणजे झाडाची वाढ ही चांगली होते. मी आज या ठिकाणी या शेणखताचा वापर हा करणार आहे. शेणखतामध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये नायट्रोजन असते. या खतातील नायट्रोजनमुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी ही मदत होत असते. झाडावरील फांद्या जेवढ्या मजबूत तेवढी फुले देखील ही जास्ती लागतात. त्यामुळे महिन्यातून एकदा या खताचा वापर हा जरूर करावा. त्याचबरोबर जास्वंदच्या झाडाची ही वेळोवेळी छाटणी देखील करावी. छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येऊन भरपूर फांद्या तयार होतात. झाडावरती जेवढ्या जास्ती फांद्या तेवढीच झाडावरती फुले देखील ही जास्ती लागत राहतात. त्यामुळे झाडाची ही वेळोवेळी छाटणी करणे देखील तितकेच आवश्यक असते. त्यानंतर जास्वंदच्या झाडाला भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी मी या ठिकाणी हे बटाट्याच्या सालीपासून तयार केलेल्या पावडरचा देखील हा वापर करणार आहे. बटाट्याच्या ज्या साली असतात त्या उन्हामध्ये सुकून अशा प्रकारे पावडर तयार करून तुम्ही त्याचा खत म्हणून हा झाडांना वापर करू शकता. झाडांना फुले येण्यासाठी आवश्यक असणारे जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत हे बटाट्याच्या सालीमध्ये हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर तुम्ही फुलांच्या झाडांसाठी केला तर खूप चांगला असा फायदा होतो. अशा प्रकारे सालीपासून पावडर तयार करून किंवा त्या बटाट्याच्या साली 2 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवून लिक्विड खत तयार करून देखील तुम्ही झाडांना हे देऊ शकता. जास्वंदच्या झाडाच्या कुंडीतील माती देखील ही अधूनमधून हलवून थोडी मोकळी करावी, त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि आपल्या या मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे तो झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचला जातो. झाडांच्या मुळांची वाढ चांगली झाल्यामुळे आपली झाडे देखील ही चांगली वाढतात. आता उन्हाळ्यामध्ये जास्वंदच्या झाडाला हे दररोज पाणी द्यावे, कारण कडक उन्हामुळे कुंडीतील जी माती आहे ती लवकर कोरडी होते, त्यामुळे झाडाला दररोज पाणी देणे हे आवश्यक असते. झाडाला कमी पाणी दिल्यामुळे जसे झाड सुकते तसे जास्ती पाण्यामुळे देखील हे खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे कुंडीतील मातीमध्ये हा नेहमी ओलावा राहील इतपत या जास्वंदच्या झाडाला पाणी दिले गेले तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडावरती जास्ती प्रमाणामध्ये फुले लागण्यासाठी ही मदत होईल. त्यानंतर जास्वंदच्या झाडाला देण्यासाठी मी अंड्याच्या टरफलांचा देखील हा वापर करणार आहे. अंड्याची जी टरफले असतात ती उन्हामध्ये सुकवून अशा प्रकारे पावडर तयार करून जर तुम्ही झाडाला दिली तर झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरची जी पाने आहे ती मोठ्या आकाराची होऊन ती हिरवीगार चमकदार होण्यासाठी ही मदत होते, कारण याच्यामध्ये हे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. आता ही जी सर्व खते आहेत ती झाडाला देण्यापूर्वी कुंडीतील मातीमध्ये अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि नंतर ही आपल्याला कोरडी खते ही द्यायची आहेत. आता ही जी बटाट्याच्या सालीची पावडर आहे ती एका झाडासाठी 1 चमचा, अंड्याची टरफले देखील 1 ते 1.5 चमचा. त्यानंतर जे आपण शेणखत घेतलेले आहे ते झाडाच्या आकारानुसार 1.5 ते 2 मुठी या प्रमाणामध्ये जर तुम्ही ही सर्व खते महिन्यातून एकदा जरी तुम्ही जास्वंदच्या झाडाला दिलीत तर झाडाची वाढ ही चांगली होऊन त्याला भरपूर अशा कळ्या आणि फुले लागतील. अशा प्रकारे ही सर्व खते ही मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि झाडाला भरपूर असे पाणी द्यायचे. जेव्हा तुम्ही झाडाला पाणी द्याल तेव्हा या कोरड्या खतामधील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला याचा चांगला फायदा होऊन फुले भरपूर लागतात. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.